वर्क काय आहे, काम कसं करायचे आणि कशा पद्धतीने करायचे ह्या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. आपल्या कंपनीची सुरुवात 22/8/2024 पासून स्टार्टअप झालेली आहे. तसं या कंपनीला 3 वर्ष पूर्ण झालेले आहेत, परंतु 22/8ला कंपनीने अपडेट केलेले आहे, नवीन व्हर्जन लॉन्च केलेले आहे. गव्हर्नमेंट अप्रुव्हल कंपनी आहे. कंपनीचं हेड ऑफिस दिल्लीमध्ये आहे. आपली कंपनी प्रोडक्ट बेस्ड कंपनी आहे. प्रोडक्ट बेस्ड जरी कंपनी असेल तर यामध्ये कुठल्याही प्रकारचं सेलिंग वर्क नाहीये, कुठलंही टार्गेट नाहीये, कुठलंही कंडिशन्स नाहीये. सिम्पल प्लॅटफॉर्म आहे. ह्या बिझनेसचे फायदे काय काय आहेत, तर आपण हा व्यवसाय कमीत कमी वेळेमध्ये आपण जास्तीत जास्त काम करू शकतो. तुमच्याच काही स्किल्स असतील तर तुम्हाला इथे स्किल डेव्हलपमेंट करण्याची संधी आहे, तुमची गुणवत्ता वाढण्याची संधी आहे. आपण आपली नवीन ओळख निर्माण करू शकतो, स्वतःचा ब्रँड क्रिएट करू शकतो. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी तुम्ही एकटे काम करत असतात, तुम्हाला कुठलाही सपोर्ट मिळत नाही, तर तुम्हाला या ठिकाणी एक सपोर्टिव्ह कम्युनिटी मिळते. एक्सपर्ट लीडर तुम्हाला ट्रेनिंग्स देतात, सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सपोर्ट केला जातो आणि या ठिकाणी टीम वर्क देखील होते. हा बिझनेस जो आहे, आज जर एखादा बिझनेस करायचा असेल तर आपल्याकडे काही ना काही अमाऊंट असावी लागते. जवळपास छोटा छोटा जरी व्यवसाय करायचा असेल तर 10,000 पासून ते 1 लाखापर्यंत तुमच्याकडे अमाऊंट असणं गरजेचं आहे. परंतु हा प्लॅटफॉर्म अतिशय कमी खर्चामध्ये स्टार्टअप होतो. लाईफमध्ये फक्त वन टाइम छोटीशी अमाऊंट देऊन हा बिझनेस सुरू करायचा आहे आणि जास्तीत जास्त इन्कम तुम्ही ह्या प्लॅटफॉर्मवर जनरेट करू शकता. तर असे खूप सारे या बिझनेसचे अनेक फायदे आहेत. तर या कंपनीमध्ये जॉईन झाल्यानंतर कमीत कमी वेळेमध्ये काम, गुणवत्ता वाढ, नवीन ओळख निर्माण होते, सपोर्टिव्ह कम्युनिटी मिळते आणि कमी पैशामध्ये हा बिझनेस स्टार्टअप होतो. या कंपनीचं जे मिशन आणि विजन आहे, वुमन एम्पॉवरमेंट आहे. तर जास्तीत जास्त लोकांना एम्पॉवर करणे, शक्तिशाली बनवणे आणि जे लोक बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी तर हे वरदानच आहे. या प्लॅटफॉर्मवर अनेक टॉप लीडर्स आहेत, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता निशा पाटेकर, ऐश्वर्या पवार, संकल्प रावत सर आणि आशिष बिडकर आणि असे खूप सारे ग्रेट अपलाईन आपल्या सपोर्टला आहेत. ह्या सगळ्या लोकांना खूप सारा एक्सपिरियन्स आहेत. हे सगळे लोक तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी आहेत. यामध्ये तुम्हाला 4 टाइप्स प्रमाणे तुम्हाला इन्कम देखील येणार आहे.
यामध्ये तुम्हाला binary income, rank income, royalty income आणि डायरेक्ट स्पॉन्सर इन्कम हे इन्कम काय आहेत, आपण हे सगळे इन्कम आज बघणार आहोत. Binary income, rank income, royalty income आणि डायरेक्ट स्पॉन्सर इन्कम, चार प्रकारचे इन्कम आहेत. नेमकं नक्की आपल्याला काम काय करायचं आहे, तर बघा, आपण डेली सोशल मीडियाचा वापर करतो. सोशल मीडियाचा वापर करतो, यामध्ये व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, त्यानंतर इंस्टाग्राम असेल. तर फक्त आपल्याला काय करायचं आहे, दिवसातून 1 ते 2 तास सोशल मीडियावर द्यायचे आहेत आणि अशा 2 लोकांना शोधायचं आहे ज्यांना घरी बसून वर्क फ्रॉम होम किंवा ऑनलाईन बिझनेस करायचा आहे. तर हे अपॉर्च्युनिटी, हा बिझनेस त्यांना फक्त सांगायचा आहे किंवा या बिझनेसचं फक्त प्रमोशन करायचं आहे आपल्या सोशल मीडियावर, व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम किंवा अनेक प्रकारचे प्लॅटफॉर्म असतील त्या ठिकाणी फक्त आपल्याला प्रमोशन करायचं आहे. यामध्ये तुम्ही 2 लोकांना जर हा बिझनेस दिला, ज्यामध्ये बायनरी सिस्टम आहे, लेफ्ट आणि राईट 2 पर्सन आपण कनेक्ट करू शकतो, 2 लोकांना आपण बिझनेस देऊ शकतो. 2 पेक्षा जर जास्त पर्सन तुमच्या ओळखीचे असतील तर तुम्ही टीमला देखील सपोर्ट करू शकता. यामध्ये तुम्ही फर्स्ट जॉईनिंग केला, आपला ID activate केला, त्यानंतर तुम्ही 2 लोकांना स्पॉन्सर केलं, लेफ्ट आणि राईट 2 पर्सन असतात, ए किंवा बी. ज्यावेळेस तुम्ही ए पर्सन आणि बी पर्सन 2 पर्सन कनेक्ट केला, तुम्हाला फर्स्ट इन्कम तुम्हाला जनरेट होतं. फर्स्ट पेअर तुम्हाला 200 रुपये इन्कम जनरेट होतं आणि दिवसाला तुम्ही 1000 रुपये कमवू शकता. दिवसाला तुम्ही 1000 रुपये कमवू शकता. माझे कॉल येत आहेत, फार लोक डिस्टर्ब करत आहेत. त्यानंतर दिवसाला तुम्ही 1000 रुपये कमवू शकता. ज्यावेळेस तुमचा लेफ्टला एक पर्सन होतो आणि राईटला एक पर्सन होतो, तुम्हाला 200 रुपये फर्स्ट इन्कम जनरेट होतं. असं दिवसाला तुम्ही 1000 रुपये कमवू शकता. यामध्ये तुम्हाला रँक इन्कम देखील दिलेला आहे. एक सेकंड. सॉरी, थोडं कॉल चालू होता. यामध्ये तुम्हाला रँक इन्कम देखील मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमची रँक इन्कम मध्ये तुम्ही फर्स्ट रँक आहे मॅनेजर, दुसरी रँक आहे सिनियर मॅनेजर, डायरेक्टर, डायमंड डायरेक्टर आणि एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर, पाच प्रकारच्या यामध्ये रँक आहे. तर फर्स्ट रँक आपण बघणार आहोत. ज्यावेळेस तुमच्या टीममध्ये लेफ्टला 15% आणि राईटला 15% होतात, त्यावेळेस तुम्ही फर्स्ट रँक अचीव करतात. फर्स्ट रँक अचीव केल्यानंतर तुम्हाला 200 रुपये फर्स्ट इन्कम तुम्हाला जनरेट होतं. पर पेअर मॅचिंग तुम्ही 200 रुपये घेऊ शकता आणि दिवसाला 1000 रुपये घेऊ शकता. आणि यामध्ये लेफ्ट राईटला तुमचे 15-15% झाले, तुमची मॅनेजर लेवल कंप्लीट होते, तुमची फर्स्ट रँक अचीव होते. त्यानंतर तुमच्या टीममध्ये 15 मॅनेजर लेफ्टला आणि 15 मॅनेजर राईटला झाले की तुम्ही senior manager second rank achieve करता. पर पेअर मॅचिंग तुम्हाला 500 रुपये इन्कम जनरेट होते आणि दिवसाला 2500 रुपये तुम्हाला इन्कम घेता येते. याच पद्धतीमध्ये तुमच्या टीममध्ये बरेच लोक कनेक्ट होतात, टीम एज्युकेट होते, प्रत्येक टीम मेंबर्स इन्कम जनरेट करतो. जशी टीम मेंबर तुमची इन्कम जनरेट केले, तुमची रँक देखील वाढते. तुमच्या टीममध्ये 15 सिनियर मॅनेजर लेफ्टला आणि 15 सिनियर मॅनेजर राईटला झाले तर तुम्ही थर्ड रँक अचीव करता, तुम्ही बनता डायरेक्टर आणि पर पेअर मॅचिंग दिवसाला तुम्ही कमवू शकता 1000 रुपये आणि याला डेली कॅपिंग 5000 रुपये आहे. पर पेअर मॅचिंग 1000 रुपये आणि दिवसाला तुम्ही 5000 रुपये कमवू शकता. याच पद्धतीमध्ये तुमची रँक वाढते, तुमची टीम वाढते, तुमचं इन्कम वाढतं. लेफ्टला 15% डायरेक्टर आणि 15% राईटला डायरेक्टर झाले तर तुम्ही फोर्थ रँक अचीव करता, तुम्ही बनता डायमंड डायरेक्टर. आणि जसे तुम्ही डायमंड डायरेक्टर बनता, पर पेअर मॅचिंग 3000 रुपये इन्कम घेऊ शकता आणि डेली दिवसाला तुम्ही 15,000 रुपये इन्कम घेऊ शकता. यामध्येच फिफ्थ रँक जी आहे ती आहे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर. तुमच्या टीममध्ये 15 डायमंड डायरेक्टर लेफ्टला आणि 15 डायमंड डायरेक्टर राईटला असेल तर तुम्ही एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर बनता. पर पेअर मॅचिंग 8000 रुपये आणि डेली इन्कम तुम्ही 40,000 रुपये दिवसा घेऊ शकता. याच पद्धतीमध्ये दिवसाला तुम्ही 40,000 रुपये घेऊ शकता. या पद्धतीमध्ये तुमची रँक वाढते, तुमची लेवल वाढते, तुमची इन्कम देखील वाढते. याच इन्कम बरोबर तुम्हाला कंपनीने रॉयल्टी इन्कम देखील दिलेला आहे. रॉयल्टी इन्कम हे कंपनीच्या मंथली टर्नओव्हरवर 10% इन्कम आहे. जर समजा कंपनीमध्ये रॉयल्टी इन्कम घेण्यासाठी तुम्हाला एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर होणं गरजेचं आहे. ज्या दिवशी तुम्ही एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर बनता त्या दिवसापासून तुम्हाला रॉयल्टी इन्कम यायला चालू होते. रॉयल्टी इन्कम कंपनीचा टर्नओव्हर समजा 1 CR झाला आणि कंपनीमध्ये जर 10 एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर झाले तर कंपनी 10 लाख रुपये बाजूला काढते आणि तुम्हाला 1 लाख रुपये रॉयल्टी इन्कम दिलं जातं. याच पद्धतीमध्ये रॉयल्टी इन्कम देखील तुम्ही घेऊ शकता. रॉयल्टी इन्कम एक अशाच लोकांना दिलं जातं जे स्पोर्ट्स पर्सन आहेत, जे लेखक आहेत, जे गीतकार आहेत. या प्लॅटफॉर्मवर देखील तुम्हाला रॉयल्टी इन्कम कमवण्याची खूप मोठी संधी आहे. तर तुम्ही हा बिझनेस ग्रॅप करून रॉयल्टी इन्कम घेऊ शकता. याचबरोबर तुम्हाला काही सरप्राईज गिफ्ट देखील मिळणार आहेत. काही कंपनीच्या ऑफर्स असतात, ऑफर देखील तुम्हाला मिळू शकतात. यामध्ये छोटे छोटे दर मंथली तुम्हाला ऑफर दिले जातात. यानंतर तुम्हाला डायरेक्ट स्पॉन्सर इन्कम देखील आहे. डायरेक्ट स्पॉन्सर इन्कम म्हणजे काय, तुम्ही एखाद्याला हा बिझनेस सांगितला आणि त्या पर्सननी जेवढा इन्कम घेईल त्याच्या 10% इन्कम तुम्हाला येणार आहे. जर तो पर्सन 10,000 रुपये कमवत असेल तर तुम्हाला 10% 1,000 रुपये इन्कम जनरेट होईल. जर तो पर्सन 1 लाख रुपये कमवला तर तुम्हाला मिळणार आहे 10,000 रुपये, कारण तुम्ही हा बिझनेस त्यांना सांगितला, त्यांना शिकवला, त्यांना सपोर्ट केला. तर अशा पद्धतीने डायरेक्ट स्पॉन्सर इन्कम घेऊ शकता. डायरेक्ट स्पॉन्सर इन्कम आणि रॉयल्टी इन्कम हे अनलिमिटेड आहे. त्यानंतर यामध्ये तुम्ही बघू शकता, जर एखादा पर्सन लेफ्टला 1 लाख रुपये कमवत असेल आणि राईटला 1 लाख रुपये कमवत असेल तर 10% 10% प्रमाणे तुम्हाला 20,000 रुपये इन्कम जनरेट होईल आणि तुम्हाला डायरेक्ट स्पॉन्सर देखील इन्कम या पद्धतीने मिळणार आहे. त्यानंतर सुरुवातीला तुम्ही जेव्हा फर्स्ट इन्कम जनरेट करता तेव्हा दिवसाला तुम्ही 1,000 रुपये कमवू शकता. ज्यावेळेस तुम्ही मॅनेजर आज झालात 1,000 रुपये डेली कमवू शकता. सिनियर मॅनेजर झालात दिवसाला 2,500 रुपये कमवू शकता. डायरेक्टर रँक अचीव केले 5,000 रुपये दिवसाला. डायमंड डायरेक्टर अचीव केल्यानंतर 15,000 रुपये आणि ज्या दिवशी तुम्ही एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर व्हा 40,000 रुपये दिवसाला कमवू शकता. असे टोटल जर कॅल्क्युलेशन केलं तर 63,500 रुपये तुम्ही दिवसाला इन्कम जनरेट करता येतो. तर विचार करा, जे पण तुमचे स्वप्न असतील, मुलांचं एज्युकेशन असेल किंवा एखादा बिझनेस असेल, हाऊसवाईफ असेल, तो कुठलाही पर्सन हा प्लॅटफॉर्म रन करून तुम्ही इन्कम जनरेट करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त आणि फक्त 699 रुपये भरून तुमचा ID activate करायचा आहे, शॉपिंग करायचं आहे. वन टाइम शॉपिंग करून तुम्हाला लाईफ टाईम इन्कम तुम्हाला जनरेट करता येते. यामध्ये कंपनीचं प्रोडक्ट सॅनिटरी पॅड देखील उपलब्ध आहे. तुम्हाला जर अदर काही प्रोडक्ट्स लागत असतील तर ज्यांनी तुम्हाला मीटिंगची लिंक दिलेली आहे त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
जॉईन होण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, त्यांच्याकडून तुम्ही प्रोडक्टची लिस्ट देखील मागू शकता. प्रोडक्ट तुमच्या चॉईसप्रमाणे तुम्हाला घरपोच ॲड्रेसवर मिळणार आहे. जॉईन होण्यासाठी तुम्हाला काय लागेल, तुमचं पॅन कार्डवरची नाव, email ID, mobile number, तुमचा पूर्ण ॲड्रेस आणि पिनकोड हे डिटेल्स तुम्ही ज्यांनी तुम्हाला लिंक दिलेली आहे, मीटिंग झाल्यानंतर त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचं रजिस्ट्रेशन फ्री आहे. रजिस्ट्रेशन फ्री करून तुम्ही वन टाइम शॉपिंग करून लाईफ टाईम यामध्ये इन्कम जनरेट करता येतं. तुम्ही स्वतःची ओळख निर्माण करू शकता. तुमचे जर स्वप्न पूर्ण करण्याची संधी तुम्हाला या ठिकाणी आलेली आहे. ऑल फुलफिल्ड your dreams या प्लॅटफॉर्मवर तुमचे सगळे स्वप्न पूर्ण करणार आहे. आणि आपला ID activate झाल्यानंतर फर्स्ट स्टेप आहे रजिस्ट्रेशन. रजिस्ट्रेशनसाठी तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि ईमेल ID देऊ शकता. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्ही 780 रुपये भरून ॲक्टिवेट करू शकता. घरपोच ॲड्रेसवर तुम्हाला प्रोडक्ट मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला 2 लोकांना हा बिझनेस द्यायचा आहे, लेफ्ट आणि राईट. जर तुम्ही 2 पर्सन कनेक्ट केलात, त्यांनाही तुम्ही ही संधी जर दिलात तर डेफिनेटली तुम्हाला तिथून तुम्हाला इन्कम जनरेट होणार आहे. पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे. तुम्ही शेवटपर्यंत मीटिंगमध्ये कनेक्ट राहिलात, आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद. आणि जर आपले काही प्रश्न असतील, क्वेश्चन्स असतील, डाऊट असतील, तर चॅट बॉक्समध्ये तुम्ही तुमचे डाऊट्स विचारू शकता. तर thank you so much. आपण शेवटपर्यंत कनेक्ट राहिलात. या प्लॅटफॉर्मवर खूप इन्फॉर्मेशन व्यवस्थित तुम्हाला भेटलेली आहे. सगळी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगितलेली आहे. असा सिंपल प्लॅटफॉर्म तुमच्यासमोर उपलब्ध आहे. लवकरात लवकर हा बिझनेस सुरू करू शकता. या संधीचा तुम्ही फायदा घेऊ शकता. चॅटबॉक्स आपल्याकडे उपलब्ध आहे. चॅटबॉक्समध्ये तुम्ही तुमचे डाऊट विचारू शकता. तर आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद. तुम्ही शेवटपर्यंत मीटिंगमध्ये कनेक्ट राहिलात, पूर्ण माहिती समजून घेतलात, तर thank you so much. आज याच पद्धतीने तुम्ही मीटिंग जॉईन करत राहा, शिकत राहा आणि आपला बिझनेस वाढवत राहा. तर thank you so much. Thank you, thank you, thank you. तर नवीन काही पर्सन असतील, त्यांचे काही डाऊट्स असतील तर विचारू शकता. मध्ये थोडीशी मीटिंग डिस्टर्ब झाली होती मोबाईलचा फोन आल्यामुळे. त्यानंतर काही लोकांना अजून मनामध्ये शंका असेल तर खरंच या प्लॅटफॉर्ममध्ये इन्कम येतं का, तर मी तुम्हाला माझं लाईव्ह अकाउंट ओपन करून दाखवणार आहे. याच पद्धतीमध्ये मी काही दिवसापूर्वी मीटिंगमध्ये आलो होतो, माहिती समजून घेतली आणि मीटिंगला सुरुवात केली. तर sevensourcemarketing.com ही आपली वेबसाईट आहे. यामध्ये मी माझा ID तुम्हाला बघू शकता, लाईव्ह इन्कम तुम्ही बघू शकता. हा माझा ID number आहे. यामध्ये मॅनेजर लेवल रँक कंप्लीट झालेली आहे. 23 ऑगस्ट रोजी मी रजिस्ट्रेशन केलं होतं. 22 ऑगस्टला जॉईनिंग डेट आहे. ॲक्टिव्हेशन 23 ऑगस्टची आहे. यामध्ये दोन लेग असतात, लेफ्ट आणि राईट. तर टोटल राईटला 289 पर्सन झालेले आहेत. त्यामध्ये 157 पर्सन राईटला आहेत. 31,400 तुम्ही PV बघू शकता. म्हणजे एखादा पर्सन जर जॉईन झाला तर आपल्याला 200 रुपये मिळतात. तर 157 गुणिले 200 करा, 31,400 रुपये. लेफ्टला 174 पर्सन कनेक्टेड आहेत. त्यामध्ये 114 लोकांनी ॲक्टिव्हेशन केलेलं आहे. 114 गुणिले 200 करा, 22,800. यामध्ये राईटला 4 पर्सन मॅनेजर झालेले आहेत, लेफ्टला 3 पर्सन मॅनेजर झालेले आहेत. 17,000 रुपये पे आउट जनरेट झालेला आहे. आतापर्यंत 17,000 रुपये पेमेंट देखील आलेला आहे. यामध्ये बघू शकता 15,200 matching income, direct sponsor income 300 आणि 1500 रुपये मॅनेजरचे वेगळ्या पद्धतीने आलेले आहेत. यामध्ये ज्यावेळेस तुम्ही सुरुवातीला रजिस्ट्रेशन करता, डिस्ट्रीब्युटर असता, तुम्हाला 200 रुपये पर जॉईनिंग मिळते. लेफ्ट राईटला एक एक पर्सन झाला की 200 रुपये मॅचिंग होऊन तुम्हाला फर्स्ट पेमेंट जनरेट होतं. सेकंडला परत त्या दोघांनी लेफ्टला एक राईटला एक पर्सन जोडला, 200 रुपये परत जनरेट होतात. यामध्ये TDS फक्त 5% कट होतो. 380 रुपये तुमच्या अकाउंटला जमा होतात. तुमच्या टीममध्ये 15-15 पर्सन लेफ्टला 15 पर्सन आणि राईटला पर्सन 15 झाले की तुम्ही फर्स्ट रँक अचीव करता, तुम्ही बनता मॅनेजर. मॅनेजरला तुम्हाला 500 रुपये इन्कम वेगळ्या पद्धतीने जनरेट दिलेला आहे. त्यानंतर लेफ्ट राईट मॅनेजर मॅनेजर झाले 15-15 पर्सन, तुम्ही बनता सिनियर मॅनेजर. सिनियर मॅनेजरला 1000 रुपये इन्कम दिलेला आहे पर पेअर. त्यानंतर 15-15 सिनियर मॅनेजर झाल्यानंतर डायरेक्टर, डायरेक्टरला 3000 रुपये. 15-15 डायरेक्टर झाल्यानंतर तुम्ही बनता डायमंड डायरेक्टर. डायमंड डायरेक्टरला 5000 रुपये आणि डायमंड डायमंड डायरेक्टर झाल्यानंतर तुम्ही बनता एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर. एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर दिवसाला तुम्ही 8,000 रुपये कमवू शकता. 40,000 रुपये डेली कॅपिंग आहे. आणि रॉयल्टी इन्कम ज्यावेळेस तुम्ही एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर बनता त्यानंतर तुम्हाला रॉयल्टी इन्कम यायला चालू होते. या पद्धतीने इन्कम जनरेट होतं. तुम्हाला मी माझं लाईव्ह इन्कम पण दाखवलेलं आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, ज्यांनी तुम्हाला लिंक दिलेली आहे त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुमचा ID activation करा. सर हा बिलकुल नाहीये, प्रोडक्ट बेस्ड कंपनी आहे. तुम्ही जी पेमेंट देणार आहेत तुम्हाला तुमच्या घरपोच ॲड्रेसवर तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला प्रोडक्ट मिळणार आहे.